आजचा व्हिडिओ आहे PhysicsWallah या कंपनीच्या IPO बद्दलचा. तुम्हाला कदाचित यांच्या फाउंडरचं नाव माहिती असेल, Alakh Pandey म्हणून त्यांच्या फाउंडरचं नाव आहे. को फाउंडर पण आहेत प्रतीक जी म्हणून. त्यांची जी एम्प्लॉई कॉस्ट आहे ती रेव्हेन्यूच्या तुलनेत किती टक्केवारी आहे? तुम्ही जर इथं बघितलं तर त्यांचा रेव्हेन्यू, आता हे मिलियनमध्ये मी राऊंड ऑफ करणार आहे, 28,866 मिलियन, म्हणजे करोडला राऊंड ऑफ कसं होईल याचा साधारण 2800 करोड. ओके, साधारण 2800 करोडच्या तुलनेमध्ये जर तुम्ही इथं एम्प्लॉई बेनिफिट बघितलं तर हा 1400 करोडच्या आसपास आहे. म्हणजे जवळजवळ 50% फक्त एम्प्लॉई कॉस्ट आहे. आता तुम्ही म्हणाल एम्प्लॉई कॉस्ट एवढी जास्ती कशी काय? टिपिकली मी हे तुम्हाला का सांगू शकते, कारण मी स्वतः 2009 ते 2019 मी ऑफलाईन सेंटर्समध्ये शिकवलेलं आहे CAच्या विद्यार्थ्यांना. टिपिकली असं होतं की एखादा टीचर, एखादा जर शिक्षक खूप फेमस व्हायला लागला तर त्यांचे जे कॉम्पिटिटर्स असतात, दुसरी अकॅडमी जी असते, त्यांना हवं असतं हा शिक्षक आपल्याकडे यावा, म्हणून मोठे मोठे पॅकेजेस दिली जातात त्या शिक्षकांना, तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो. सो अशा वेळेला एम्प्लॉईजला रिटेन करणं, चांगल्या चांगल्या फॅकल्टीजला रिटेन करणं हा एक खूप मोठा कॉस्टचा एक भाग असू शकतो. आणि यांना हे इथं क्लिअरली अर्थातच एम्प्लॉई कॉस्टमध्ये फक्त टीचर्सची कॉस्ट येत नाही, ॲडमिनची कॉस्टसुद्धा येते, पण दोन्ही मिळून 50% आसपास म्हणजे मोठा खर्च त्यांना एम्प्लॉई कॉस्टवरती आहे.